बघा, 60 मीटर लांबी असलेल्या खोलीची रुंदी लांबीच्या निमपट, तर 30 सेंटीमीटर बाजू असलेल्या किती चौरस आकृती फरशा त्या खोलीत बसवता येतील? प्रश्न सोडवायचा कसा? खोलीची लांबी आणि रुंदी. खोलीची लांबी 60 मीटर आणि या लांबीच्या निमपट खोलीची रुंदी आहे. 60चे निम्मे 30, हे माप मीटरमध्ये. लक्ष द्या, लक्ष द्या. आता त्या खोलीमध्ये फरशा बसवायच्या चौरस आकृती म्हणजे अंशस्थानी खोली आयात आकृती म्हणून अंशस्थानी आयाताचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र आणि खोलीत फरशा बसवायच्या चौरस आकृती म्हणून छेदस्थानी चौरसाचं क्षेत्रफळ. इथं लांबी गुणिला रुंदी आणि इथं बाजूचा वर्ग हे सूत्र आपल्याला वापरायचे. जसं की 60 गुणिला 30 हे माप मीटरमध्ये भागीला खोलीमध्ये फरशा 30 सेंटीमीटर बाजू असलेल्या बसवायच्या, म्हणजे 30 गुणिला 30. चौरसाचं क्षेत्रफळ आपण बाजूचा वर्ग किंवा बाजू गुणिला बाजू या सूत्राचा अवलंब करून काढत असतो. हे जे फरशीची बाजू आहे हे माप सेंटीमीटर, हे एकक सारखे करा, इथं मीटर इथं सेंटीमीटर. 60 मीटरचे लेकरांनो सेंटीमीटर मध्ये रूपांतरण 60 गुणिला 100 का, तर एका मीटरमध्ये 100 सेंटीमीटर असतात, म्हणून 60 मीटर मध्ये असलेले सेंटीमीटर किती हो सर? या 60 वर 2 शून्य. 30 मीटर मध्ये असलेले सेंटीमीटर किती हो सर? 30 वर 2 शून्य. दर्शन भागीला हे 30 आणि 30, आता हे एकक सेम झालं, सारखं झालं. लेकरांनो, इथं या शून्यासाठी हा शून्य, या शून्यासाठी हा शून्य घालवा. आता 600, लक्ष द्या, 600 गुणिला 300 आणि भागीला 3 गुणिला 3. इथं 3ला 3 कटतात, भाग 1 न जाऊन हे 2 शून्य 1 वर टाका. इथं भाग 2 न जातो सर, हे 2 शून्य 2 वर टाका, म्हणजे 200 आणि 100, 200 गुणिला 100 हा गुणाकार, बे एक बे, हे 2 शून्य, हे 2 शून्य, एकंदरीत 4 शून्य, 20,000 फरशा हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलं आहे. ओके. फरशी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.